मैं मुस्लिम वेलफेयर एसोसिएशन के राष्ट्रीय अध्यक्ष के नाते आदरणीय अजीत दादा पवार और महाराष्ट्र के प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे साहब से एक निवेदन करता हूं कि राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की विचारधारा शिव शाहू फुले अंबेडकर और मौलाना आज़ाद की विचारधारा है. इनको लेते हुए हम साथ में चले हुए, हर इलेक्शन में हमने मुसलमान समाज हो या हिंदू समाज हो, सबको इस विचारधारा में चले. लेकिन इसी पार्टी का एक आमदार है संग्राम जगताप, जो अहिल्यानगर के आमदार है, वो हर दिन मुसलमान को उठ के कोई ना कोई ऐसा वक्तव्य करते हैं. अभी हाल ही में उन्होंने वक्तव्य किया है, जहाँ दिखेगा दांडिया वहाँ चलेगा दांडिया, जहाँ रहेगे अली वहाँ चलेगी बजरंग बली. इस वक्तव्य से दो समाज में तेढ निर्माण होता है, दो समाज में नफरत पैदा होती है. क्यों इनको जीतने के बाद भी इनकी ये मजबूरी है कि दो समाज में आपस में झगड़े लगाना है. मैं आप दोनों से आदरणीय अजीत दादा पवार और सुनील तटकरे साहब से एक निवेदन करता हूं कि ऐसे आमदारों को रोकिए, वरना मुसलमान समाज का जो आप पे भरोसा है, जो हमेशा आपके साथ चले और आपने काफ़ी काम मुसलमान समाज के लिए भी किया है, अपने सब समाज के लिए काम किया है, उनका भरोसा आपसे उठ जाएगा. तो
तर हा जो सलीम सारंग आहे तो कोणत्या मुस्लिम वेलफेअरचा काय अध्यक्ष आहे असं सांगतो आहे आणि तो म्हणतो की संग्रामभैया जगताप जे लांडे वगैरे जे शब्दप्रयोग वापरते ते दोन जातीमध्ये तेढ निर्माण होतो. तर माझं त्या सलीम सारंगला म्हणणं आहे की ज्यावेळेस लोकसभेचा निकाल लागला किंवा लोकसभेच्या आधी ज्यावेळेस हे मुस्लिम लोक असतील जिहादी, त्यावेळेस असं म्हणत होते की आपल्याला महायुतीला मतदान नाही करायचं, आपल्याला वोट जिहाद करून महाविकास आघाडीला मतदान करायचं व त्यांनी ते घडून आणलं. तर त्यावेळेस हा सारंग कोणत्या बिळात लपलेला होता किंवा याचं जे वेलफेअर आहे यांनी कुठं घातलं होतं त्यावेळेस त्यांनी, किंवा महायुतीच्या प्रचारासाठी तो कुठं आला का, किंवा मुस्लिमांना त्यांनी आव्हान केलं होतं का त्यावेळेस की तुम्ही महायुतीला मतदान करा, जे महाविकास आघाडीला करत होते. त्यावेळेस हा सारंग मूग गिळून गप बसलेला होता. पण जेव्हा संग्रामभाईंनी ज्यावेळेस विधानसभेचा निकाल लागल्यानंतर ज्यावेळेस ह्या लांड्या लोकांनी महायुतीच्या विरोधात मतदान केलं त्यावेळेस संग्रामभाईंनी ज्या महायुतीला हिंदुत्ववादी लोकांनी मतदान केलं त्यांची बाजू घेऊन त्यांनी आता हिंदुत्वाचा झेंडा हाती घेतला आहे. तर याला नेमकी कसली जळजळ होती? तर याला एवढंच या मुस्लिमांचा कळवळा असेल, नगर शहरातल्या मुस्लिमांचा एवढं कळवळा असेल तर त्यांनी त्यांना त्याच्याकडे घेऊन जावं किंवा जो कोणी नेता त्याला सांगतो त्याच्या घरी घेऊन जावं, असं मी या ठिकाणी सांगतो. व त्यांनी इथून पुढं जर संग्रामभाई यांची कोणतीही तक्रार केली तर पहिलं त्यांनी काय काम केलं आहे राष्ट्रवादीसाठी हे सांगावं.